माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर साहेब यांनी सात सात बारा एकवीस सात दोन हजार बावीस रोजी एक अध्यादेश काढून अ, शिर्डी मंदिर परिसरामध्ये कुणालाही ड्रोन उडवता येणार नाही अशा प्रकारची बंदी घालण्यात आलेली आहे. सदरची बंदी असतानाही देव दाडिया, राहणार मालाड, मुंबई यांनी सहा बारा दोन हजार तेवीस रोजी अ, मंदिर परिसरामध्ये ड्रोन उडवून त्याची व्हिडिओ क- क- व्हिडिओ तयार करून तो इंस्टाग्रामवर त्यांनी अ, प्रसारित केला. सदरची माहिती आमच्या गोपनीय कर्मचाऱ्यांना मिळाल्यानंतर त्यांनी त्याचा तपास करून स त्यांच्याविरुद्ध भारतीय कायदा कलम एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सर्वांना आवाहन करण्यात येत आहे, ब- साई भक्तांनाही आवाहन करण्यात येत आहे की कुणीही मंदिर परिसरामध्ये एक किलोमीटरच्या आत ड्रोन उडवण्यात येऊ नये. जर ड्रोन उडवला तर आपण त्याच्याविरुद्ध बा प्रचलित कायद्याप्रमाणे क कडक कारवाई केले करण्यात येईल.